सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
इंडियन मेडिकल असोसिएशन बुलढाणा शाखेच्या सदस्य डॉक्टरांनी आज गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजेपासून ते एकोणीस सप्टेंबर शुक्रवारी सकाळी आठ वाजेपर्यंत एक दिवसाचा संप पुकारला आहे. या संपामुळे रुग्णांना गैरसोय होण्याची शक्यता असून डॉक्टरांनी याबाबत खेद व्यक्त केला आहे. मात्र हा संप वैयक्तिक किंवा व्यावसायिक फायद्यासाठी नसून रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. राज्य शासनाने होमिओपॅथी सीसीएमपींना आधुनिक वैद्यकशास्त्र पद्धतीने उपचार करण्याचा परवाना दिला आहे. या निर्णयाला आयएमएने तीव्र विरोध दर्शवला आहे. अल्प प्रशिक्षणावर ॲलोपॅथी उपचार करण्याचा अधिकार देणे रुग्णांच्या जीवाशी थेट खेळ करणारे आहे, असा डॉक्टरांचा आरोप आहे. आयएमए डॉक्टर म्हणून आमचे कर्तव्य फक्त उपचार करणे नाही, तर आपल्या सर्वांच्या आरोग्याचे रक्षण करणे आहे. म्हणूनच शासनाला जागे करण्यासाठी आम्ही एक दिवसाचा संप करत आहोत. हा संघर्ष आपल्या जीविताच्या सुरक्षिततेसाठी असल्याचे आयएमएचे सचिव डॉक्टर जी वाय व्यवहारे यांनी स्पष्ट केले.
नमस्कार, मी doctor Gajanan Yadavrao Vyavahare, I M A Buldhana branch तर मी अ, मानद सचिव आहे आणि आज अठरा सप्टेंबर सकाळी आठ वाजेपासनं तर एकोणीस सप्टेंबर उद्या सकाळी आठ वाजेपर्यंत आमचा टोकन स्ट्राईक पुकारलेला आहे. तो आम्ही सगळे ऑब्झर्व करत आहे आणि अ, हा ऑब्झर्व करत असताना अ, अ, आमचं असं म्हणणं आहे की गव्हर्नमेंटनी जे होमिओपॅथी डॉक्टर आहेत त्यांना C C M P course केल्यानंतर त्यांना I M A म्हणजे I Maharashtra medical council M M सीमध्ये रजिस्ट्रीमध्ये त्यांची नोंदणी होईल असा त्यांना अ, कायदा केलेला आहे. त्यामुळे त्या होमिओपॅथी डॉक्टरांचं त्यात नोंदणी झाल्यास अ, फार अनर्थ घडेल. लोकांसाठी एक अ, त्यांचा जे अ, आरोग्य आहे त्याला एक धोका निर्माण होऊ शकतो. एक छोटासा कोर्स करून ॲलोपॅथीची औषध लिहून देणे किंवा ॲलोपॅथीचं ट्रीटमेंट करणे हे खूप अ, धोकादायक अ, ठरू शकते. त्यामुळे हा आम्ही एम एम सीमध्ये या लोकांचं, होमिओपॅथी लोकांचं रजिस्ट्रेशन करू नये असं गव्हर्नमेंटला आम्ही निवेदन सादर केलेले आहे. हा संप महाराष्ट्रव्यापी म्हणजे पूर्ण महाराष्ट्र स्टेटमध्ये हा संप आज अ, पुकारलेला आहे. अ, त्याप्रमाणे बराच चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि यापुढे गव्हर्नमेंटने नाही आमचं म्हणणं ऐकलं.
कुठल्या कुठल्या संघटनेचा तुम्हाला पाठिंबा आहे?
हां, या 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 संपाला आम्हाला मॅगमो, मार्ड, मेडिकल कॉलेजेसचे सगळे स्टुडंट, सिनियर रेसिडेंट असोसिएशन, नंतर अ, सगळे प्रायव्हेट डॉक्टर्स, कॉर्पोरेट हॉस्पिटल हे सगळ्यांचा आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे. तसे लेटर्स महाराष्ट्र मेडिकल असोसिएशनकडे आलेले आहेत आणि एक चांगला अ, एक रिस्पॉन्स आम्हाला मिळत आहे. आणि याच्यापुढे जर हा गव्हर्नमेंटने आमचं म्हणणं नाही ऐकलं तर यापुढे आम्ही अ, कायमचा बंद, परमनंट स्ट्राईक, इंडेफिनेट स्ट्राईक असं करणार आहोत आणि अ, आमचं म्हणणं गव्हर्नमेंटपर्यंत जाईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा अ, संप आज सुरू आहे.
हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे का?
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.